हे नाही.
थांब थांब, वकलं ते, वकू दे.
कोण आहे?
बबड्या रे. काय झालं? नाही रे वकलं. हम्म? बब्या, बबी, थांब पिल्या. काहीच नाही केलं रे बबड्या.
काढायला गेला की त्याला.
थांब ना, का थांब, काय करते बघू दे की.
आत काय केले ते टॉर्च लावून बघा.
नाही नाही, काही इथं काहीच नाही केलं. करत होता, खोकला लागला काय ते बघ.
पुसा की नाही?
अरे नाही, काय केलं अजून, थांब जरा.
नाक पुसा की.
थांब, काय केलं मला बघू दे. डबी, हे बाळा, बघू रे.
केस बीस अडकलाय का काय तोंडात?
नाही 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 अजून. थांब बाळा, थांब. पाणी पी, पाणी पी, चल. शंभू उठला रे त्याला बघून. शंभू, काय नाही झालं बाळा. शंभूच्या डोळ्यात पाणी येते. गेलं, काय नाही झालं. बबी, थांब रे बाळा, काय झालं मग बघू.
नाकातच मग.
थांब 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 थांब. सर्दी झाली रे ह्याला. ना ना. शंभू, चल वरती ये बाळा, चल ये. परत कर, उलटी करू दे त्याला, उलटी करू दे, काय विषय नाही. काय नाही, कर कर कर, उलटी कर, काय विषय नाही.
बहुतेक सर्दी झाली.
नाही ना.
मला असं वाटतं सर्दी जास्त असेल.
हा ना बाबड्या. ह्याच्या डोळ्यात पाणी येतंय. काय पोरांच्या माग काय झालं काय माहित गड्या. ह्याचा डोळा सुजलाय, सारा अवघड झालंय. बाबी, काय केलं नाही रे याने. बसतोय बसतोय नुसता. ते बघाय का. थांब शंभू, तू वरती ये बाळा, तू वरती, तू इकडे, तू इकडे, तू इथे बस, बस खाली, तू खाली बस, खाली बस. काय नाही झालं त्याला. बस बस बस, खाली खाली बस, इथं बस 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 बस. बबी, काय होते रे? काय होते बाळा? ते झोपलेलं उठून आलो बाबा बघायला. बबड्या, काय नाही होत, चल. डोळ्यात पाणी आलं रे त्याच्या. काय नाही होत बाब्या.
खोकला आल्यावर आपल्याला कसं होतं तसं झालं असं.
हा ना. झोप आता, झोप. टेन्शन येतं रे, बाकी काय नाही.
म्हणून सांगत असते, थंडीत खाली नेऊ नका.
खाली कुठे घेऊ आता? 5-6 दिवस झाला आपण त्यांना घेऊनच जात नाही की.
परवा नेलं, 5-6 दिवस नाही, परवा नेलं.
घेऊनच गेलो परवा दिवशी बी नाही नेलं रे. 3-4 दिवसापूर्वी नेलं त्याला.
त्याच्या आधी नेलं होतं, शंभू गेला नाही पण बबड्याला नेलं.
हा, मग मी तेच सांगतोय, 4 दिवसापूर्वी घेऊन गेलो होतो, आता थोडी घेऊन गेलो आपण त्यांना. त्यानंतर घेऊनच गेलो नाही ना. हो बाबे, याला काय झालंय? घशामध्ये काय अडकलंय का केस फीस वगैरे असं काही?
ते असंच करते, उलटी करते.
बाबड्या, हे पिल्या, नाकातून पाणी येते रे त्याच्या बघ. सर्दी झाली, आपल्यासारखंच होतंय सारण काय. तरी त्याला बाहेर नाही की आपण ह्याच्यात असतंय ते, ब्लँकेटमध्येच असतंय. तो पण सारेच पण आता ते बाबड्या.
त्याला बसवते जरा शांत.
नाही नाही, बसले बसले बस. अरे पण डोक्याला मला टेन्शन येतंय ना.
झोपा.